नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत गप्पा मारणार आहे, थोड्याशा गप्पा मारणार आहे. रेसिपी कोणती शेअर करणार नाही, रेसिपी तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. ओके, तर आज पहा, आज आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, आज आहे शुक्रवार. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज तसं म्हणायला गेलं तर व्हॅलेंटाईन डेसुद्धा आहे, तर काळा दिवससुद्धा आहे. म्हणजे काळा दिवससुद्धा इतिहासात आजचा हा नोंदला गेलेला आहे. चौदा फेब्रुवारी हा दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून सुद्धा साजरे केला जातो, तसंच काळा दिवस म्हणून सुद्धा साजरे केला जातो. काळा दिवस का साजरे केला जातो? कारण जे आपले भारतीय जवान आहेत ते भारतीय जवान चौदा फेब्रुवारीच्या दिवशी आपण आनंदात व्हॅलेंटाईन डे साजरे करत असताना तिथे आपल्या सुरक्षितेसाठी त्यांनी जीवाची पर्वा न करता प्राणांची आहुती दिली. चाळीस ते चव्वेचाळीस भारतीय जवान होते ते. पहा, म्हणजे कुठे काही तरुण तरुणी व्हॅलेंटाईन डे साजरी करत होते आणि काही तरुण आपल्या भारत सुरक्षित राहावा म्हणून स्वतःची पर्वा न करता तिथं सीमेवरती लढत होते. आता ह्याचं पूर्णपणे मला इतिहास म्हणजे पूर्ण अशी माहिती नाही आहे मला ह्याची काहीच, म्हणजे काय हे झालं, कसं हे झालं, तर ह्याची मी पूर्णपणे जशी माहिती मला भेटेल तसं मी तुमच्यासोबत ते शेअर करेल. पण इतिहासामध्ये हा काळा दिवस म्हणून सुद्धा नोंदला गेलेला आहे पहा, चौदा चौदा फेब्रुवारी. तर कसं आहे, एक एक वेळ व्हॅलेंटाईन डे तुम्ही साजरा केला नाही तरी चालेल, पण एक सांगू, काळा दिवस नेमकी तुम्ही हा साजरा केला पाहिजे. का ते सांगते, कारण ज्या जवानांनी आपल्या भारतासाठी प्राणांची आहुती दिली त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा सुद्धा केली नाही, स्वतःच्या परिवाराची सुद्धा पर्वा केली नाही, म्हणजे स्वतःच्या फॅमिलीची सुद्धा पर्वा केली नाही आणि आपला देश सुरक्षित राहावा म्हणून स्वतःच्या जी स्वतःची प्राणांची आहुती दिली. हॅट्स ऑफ अशा जवानांना. खरंच त्यांनी जे आपल्या देशासाठी केलं ते हे सर्वसामान्य लोकांसाठी खरोखरच म्हणजे न जमण्यासारखं आहे आणि असं खूप कमी लोकांना जमतं, असं खूप तरुण तरुणींना जमतं. पहा, काही तरुण तरुणी अशासुद्धा आहेत ते खरोखरच आपल्या देशासाठी, आपल्या आपण भारतवासीय सुरक्षित राहावे म्हणून लढत असतात सीमेवरती. हल्ली तरुणीसुद्धा उत्साहात अशा ह्याच्यामध्ये म्हणजे नौदलामध्ये आपल्या देशाच्या सुरक्षितेसाठी म्हणजे आपल्या देशाच्या देशासाठी काम करत आहे नौदला नौदलामध्ये, परत सीमेवरती लढत आहेत. काही अशा महिलासुद्धा आहेत की त्या खरोखरच आपला देश आपण सुरक्षित राहावं, आपले नागरिक भारतीय सुरक्षित राहावे म्हणून खरोखरच सीमेवरती लढत आहेत. पहा, हॅट्स ऑफ अशा महिलांनासुद्धा. आणि खरोखरच असं कमी महिला आहेत त्या की अशा ह्याच्यामध्ये म्हणजे लष्करमध्ये भरती होतात ते आणि आपल्या देशासाठी स्वतःच्या करिअरचं सुद्धा विचार न करता, स्वतःच्या फ्युचरचं विचार फ्युचरचा सुद्धा विचार न करता देशासाठी लढत आहेत. एक सांगू का, हे हा जेव्हा आमच्या काळी म्हणजे जेव्हा आम्हाला करिअर करायची संधी होती तेव्हा आहे ना अशी कोणतीच प्रोसेस नव्हती की देशासाठी महिलांनीसुद्धा तिथे सीमेवरती जाऊन लढणं वगैरे हे असं तेव्हा काहीच नव्हतं. कारण वाईट वाटतं कुठंतरी की तेव्हा ते ह्या गोष्टी नव्हत्या. पण एक सांगू का, जर तेव्हा ह्या गोष्टी असत्या तर खरोखरच मी कोणत्याच गोष्टीचे पर्वा न करता म्हणजे खरोखरच सांगते, मनापासून सांगते, कोणत्याच गोष्टीची पर्वा न करता मी तेव्हा नौदल म्हणा किंवा मग एका लष्करमध्ये म्हणा किंवा अशा याच्यात भरती झाली असती की जिथे मला देशाचं देशाची सेवा करता आली असती, देशासाठी काहीतरी करण्याची असे मला <coughs> संधी मिळाली असती. तेव्हा असं एवढं काहीच जास्त नव्हतं. पहा, दुर्दैव आहे माझं हे, खरंच नाही मला मी ही गोष्ट नाही करू शकले. पण तेव्हा जर खरंच अशी जर काही सोय असती महिलांसाठी, जर अशा काही संधी असती ना की देशासाठी सीमेवरती जाऊन लढणं वगैरे, तर खरंच मी भरती झाले असते सैन्यामध्ये, खरंच भरती होऊन देशासाठी खरंच लढले असते. पण वाईट वाटतं कुठंतरी की नाही का तेव्हा ह्या अशा गोष्टी काहीच नव्हत्या. पण आत्ताच्या आत्ता ह्या संधी आहेत, म्हणजे आत्ताच्या तरुण तरुणींना ह्या तरुणींना ह्या संधी आहेत की सैन्यामध्ये भरती होऊन, नौदलामध्ये भरती होऊन देशाची सेवा करण्याच्यासाठी खरोखरच संधी आहे. तर मला असं वाटतं की त्यांना ज्यांना जर खरंच असं वाटत असेल ना तर खरंच त्यांनी ना सैन्यामध्ये भरती होऊन देशासाठी खरंच लढावं, माझं तरी असं मत आहे. कारण एक सांगू का, प्रत्येक लेडीज चूल आणि मूल आणि फक्त आपलं करिअर जर करत बसली तर देशाचा हा विचार कोण करणार, बरोबर आहे की नाही? आता ह्या क्षणाला एक सांगू का, जर मला जरी आत्ता जरी संधी मिळाली ना की सैन्यामध्ये भरती होऊन देशासाठी लढण्याची, बॉर्डरवरती जाऊन लढण्याची जर मला आत्ता ह्या क्षणाला जर संधी मिळाली ना तर मी ही संधी खरं खरोखरच अजिबात म्हणजे असं दौडू देणार नाही. मी खरोखरच सैन्यामध्ये भरती होऊन देशासाठी लढेन, खरंच लढेन बॉर्डरवरती जाऊन. पण <laughs> ते शक्य होणार नाही आहे. मला माहिती आहे की नाही का आत्ता आपलं लेडीजचं हेच म्हणणं हे आहे की ना एक एज असतं, त्या एज एजच्या मध्येच राहून त्या सैन्यामध्ये भरती व्हावं लागतं आणि मग नंतर तिथून पुढे आपल्याला देशासाठी कुठेतरी लढण्याची आपल्याला संधी मिळते. पहा, ते स्पेसिफिक वय असतं ते निघून गेलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं वाईट वाटतं. पण हो, आता जर संधी मिळाली तर मी हमखास भरती होईन सन् सैन्यामध्ये आणि खरंच देशासाठी लढेन, खरोखरच लढेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्या घरातले म्हणजे जे चौदा फेब्रुवारीच्या दिवशी जे स शहीद झाले, जे जवान शहीद झाले, ज्यांनी प्राणांची आहुती दिली, त्यांच्या घरातल्यांसाठी खरंच हॅट्स ऑफ आहे. कारण त्या त्या लोकांनी एवढं डोक म्हणजे काळजावरती दगड ठेवून त्यांनी त्या सैन्यामध्ये भरती होऊन दिलं, त्या मुलांना आणि देशासाठी लढण्यासाठी प्रवृत्त केलं, प्रोत्साहन दिलं. खरोखरच असे असे ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्यासाठी खरोखरच हॅट्स ऑफ. म्हणजे कौतुक कर कौतुक करावं अशा फॅमिलीचं तर खरोखरच कमी आहे, कारण खूप कमी फॅमिलीज असतात अशा आपल्या मुलांना असं प्रोत्साहन करण्यासाठी. खरंच जर माझ्या मुलाला जर आत्ता जर म्हणलं ना की माझ आत्ता जर माझ्या मुलासाठी जर आत्ता जर ही संधी मिळाली ना, तर एक सांगू का, मी कोणताही विचार न करता त्याला सहज असं सांगेल की तू हो सैन्यामध्ये भरती. पण नाही होऊ शकणार ते मला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे पण जर संधी मिळाली तर मी नक्की त्याला प्रोत्साहन देईन की तू हो म्हणून सैन्यामध्ये भरती आणि देशासाठी काहीतरी कर म्हणून. मा मी सांगायच्या अगोदर तो स्वतःच सैन्यामध्ये भरती होईल आणि लढेल पहा. पण बघू आता कसं काय होतं ते, पुढच्या गोष्टी आहेत सर्व. पण मी माझं तरी सांगते, जर मला जर अशी जर संधी मिळाली तर मी नक्की सैन्यात भरती व्हायला तयार आहे. पण ते होणार नाही, मला चांगलं माहिती आहे. तसंच दुसरी एक गोष्ट म्हणजे आज व्हॅलेंटाईन डे सुद्धा आहे. व्हॅलेंटाईन डे विषयी एक असा गैरसमज आहे काही लोकांचा. व्हॅलेंटाईन डे हा खरं प्रत्येक नात्यामध्ये हा व्हॅलेंटाईन डे साजरी केला जातो. तो कसा सांगते, असं नाही की जे एकमेकांवरती तरुण तरुणी एकमेकांवरती प्रेम करतात त्यांच्यासाठीच हा व्हॅलेंटाईन डे साजरी असतो, असं नाही. तर हा व्हॅलेंटाईन डे प्रत्येक नात्यासाठी साजरी झाला पाहिजेत. आईवडिलांसाठी म्हणजे आई मुलांनी आईवडिलांसाठी किंवा आईवडिलांनी मुलांसाठी, आजी आजोबांनी नातवांसाठी किंवा मग नात आजी नातवंडांनी आजी आजोबांसाठी, जे आपले घरातले कलिग्ज आहेत, बहीण भावंड ह्यांच्यासाठी, बहीण भावंडांचं पण एकमेकांवरती जीव असतो, प्रेम असतो. आजी आजोबांचं सुद्धा नातवंडावरती प्रेम असतं, जीव असतो. आईवडिलांचं सुद्धा मुलांवरती प्रेम असतं, जीव असतो. मुलांचाही आईवडिलांवरती असतो, तसेच नातवंडांचाही आजी आजोबांवरती असतं, तसंच भावाचं सुद्धा बहिणींवरती असतं. तसंच भाच्या असतात, भाच्यांचं सुद्धा त्यांच्या आत्यावरती किंवा आत्यावरती म माया असते.
मावशीसाठी किंवा मावशीला त्या मुलीसाठी, म्हणजे तिच्या बहिणीची जी मुलगी आहे तिच्यासाठी, म्हणजे जगातल्या प्रत्येक नातवंड म्हणजे जगातल्या प्रत्येक नात्यासाठी हा एक व्हॅलेंटाईन डे आहे. पहा, व्हॅलेंटाईन डे तसं म्हणायला गेलं तर व्हॅलेंटाईन डे हा खास असा एक दिवस असा हे नाही, पण एक सांगू का, असा हा दिवस का मा मानला जातो? आपण नात पहा, आपण वर्षातून आपला एक दिवस वाढदिवसाचा दिवस साजरी केला जातो, तसंच हा एक दिवस आहे की व्हॅलेंटाईन डे, की तुमचं जे म प्रेम आहे ते प्रेम व्यक्त करण्याचा दिवस म्हणून हा एक व्हॅलेंटाईन डे साजरी केला जातो. म्हणजे हे जे सात दिवस आहेत हे सात दिवस त्यासाठी दिलेले आहेत की मग काही काही दिव दिवस आहे पहा, प्रॉमिस डे आहे, तसेच रोज डे आहे, चॉकलेट डे आहे, टेडी डे आहे, असे अनेक डे आहेत पहा. आणि नंतर येतो तो व्हॅलेंटाईन डे. म्हणजे ह्या व्हॅलेंटाईन ज्यांना जे सात दिवस साजरे करायला जमत नाही त्यांनी हा एक व्हॅलेंटाईन डेच्या दिवशीच हे सर्व दिवस साजरे करावेत. आणि मला असं वाटतं की रोजच्या रोज केअर करणं, आपल्या पार्टनरची केअर करणं, आपल्या पार्टनरची काळजी घेणं, रोज आपल्या पार्टनरला काळजीने विचारणं, रोजच्या रोज हा दिवस मग म्हणलं ना तर तसं व्हॅलेंटाईन डे असतो. रोजच्या रोज म्हणजे एक स्पेसिफिक असा दिवस असावा व्हॅलेंटाईन डे असं नाही, रोजचा डे हा व्हॅलेंटाईन डेच असतो पहा. तर आणि तसं म्हणायला गेलं तर प्रत्येक नात्यासाठी सुद्धा हा डे व्हॅल प्रत्येक दिवस हा व्हॅलेंटाईन डे असतो. पण हा दिवस खास असा का हे झालं जातं की काही धकाधकीच्या आपल्या या कामाच्या काम करण्याच्या दिवसामध्ये, या धकाधकीच्या धावपळीच्या युगामध्ये काय होतं की आपण आपल्या पार्टनरला किंवा आपल्या नात्यांमध्ये आपण असं सांगू शकत नाही, हा बाबा माझं खरंच तुझ्यावरती जीव आहे, माझं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे, म्हणजे इतकी केअर आहे, एवढं सगळं सांगू शकत नाही. म्हणजे एवढं सगळं एवढं धाक धकाधकीच्या जीवनामध्ये, कारण टेन्शन्स हे भरपूर असतात, त्या टेन्शन्समधून रिलीफ होण्यासाठी हा एक व्हॅलेंटाईन डे साजरी केला जातो, म्हणून व्हॅलेंटाईन डे साजरी केला जातो पहा. पण काही <laughs> लोकांचा असं गैरसमज आहे की व्हॅलेंटाईन डे हा फक्त प्रेम करणाऱ्या लोकांसाठीच हा व्हॅलेंटाईन डे आहे, असं चुकीचा समज आहे. खरं तर व्हॅलेंटाईन डे हा प्रत्येक नात्यासाठी व्हॅलेंटाईन डे आहे. तर आपल्या प्रत्येक वाय टी फॅमिलीला हॅपी व्हॅलेंटाईन डे. तसेच आपले जे चाळीस चव्वेचाळीस जे नौजवान म्हणजे शहीद झाले, जे क स्वतःनी प्राणांची आहुती दिली, त्यांच्यासाठी सुद्धा खरंच हॅट्स ऑफ. खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. त्यांचं शब्दात सुद्धा त्यांना असं म्हणतात ना की त्यांच्या त्यागाला, त्यांच्या प्रा म्हणजे असं आपण हे करू शकत नाही, शब्दात सुद्धा करू शकत, म्हणजे शब्दच मिळत नाही. त्यांच्या त्यांनी जो त्याग केला, त्यांनी जो स्वतःच्या प्राणांची आहुती दिली, स्वतःच्या जीवाची विचार न करता, स्वतःच्या फॅमिलीचा विचार न करता, शब्दातसुद्धा मांडता येणार नाहीत. ह्या काही भावना असतात त्या शब्दातसुद्धा खरंच मांडता येत नाही. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि हो, रेसिपी काल आप कालचा व्हिडिओ आला नाही, कारण कालचा व्हिडिओ सा सोब काल काय झालं गंमत मी तुम्हाला सांगते. यूट्यूबला काल मी व्हिडिओ पूर्णपणे शूट केला, तो डाउनलोड केला, पूर्णपणे पोस्टसुद्धा केला. आता हा व्हिडिओ यूट्यूबला मी टाकला, पण यूट्यूबला काय प्रॉब्लेम झाला काय नाही मला खरंच काहीच माहिती नाही. तो डाउनलोड होतोय तो होतोच आहे अजून अजूनसुद्धा तो डाउनलोड दा झालेला नाही आहे, अजूनसुद्धा तो डाउनलोड होतोच आहे. त्यामुळे म्हणलं आज रेसिपी नाही, पण निदान रेसिपी केली मी शूट, पण ती रेसिपी तुम्हाला उद्या पाहायला मिळेल. तर म्हटलं मग उद्या रेसिपी दाखवावी, आज थोड्याशा गप्पा माराव्यात म्हणलं, म्हणून थो छोटासा हा व्हिडिओ केला, एक पंधरा वीस मिनिटाचा म्हणलं. कारण लाईव्ह घ्यावी म्हणलं तर लाईव्ह घ्यायची म्हणलं ना तर काय होतं माहिती आहे का, नको तेच अशा हे येतात ना, कमेंट्स येतात ना की अक्षरशः काय होऊन हे होऊन जातं, म्हणजे डिस्टर्ब होऊन जातं. इतके विचित्र कमेंट्स येतात लाईव्ह घ्यायला सुरुवात केली की. त्यामुळे ना मी शक्यतो लाईव्ह घ्यायची ना खरंच खूप टाळते, खूप टाळते लाईव्ह, हल्ली तरी खूप टाळते लाईव्ह घेण्याच्या, कारण विचित्र अशा घाणेरड्या कमेंट्स असतात ना. अर्थात मी तिकडे दुर्लक्ष करते त्या घाणेरड्या कमेंट्सकडे आणि त्या हाईड होऊन जातात नंतर. यूट्यूबने तेवढं तरी नि निदान हे केलेलं आहे की ज्या घाणेरड्या कमेंट्स असतात त्याच्यावरती ते यूट्यूब बरोबर हे करून घेतं. पण आपलं माइंड हे म्हणजे आपली जी लिंक लागलेली असते ना ती लिंक आपली कुठेतरी तुटते पहा, असं होतं. त्यामुळे मग ती मी लाईव्ह थोडीशी घेतली नाही. तर संध्याकाळी पाहू, जमलंच तर लाईव्ह घेईल ते पण रेसिपीसाठी, एखादं व्हॅलेंटाईन डेसाठी चॉकलेट्स वगैरे जर बनवायचं जर ठरलं तर मग मी संध्याकाळी लाईव्ह घेईन, नाहीतर मग आपला हा व्हिडिओ पहाच. आणि हो, तुमचे जे काही सजेशन्स असतील आपल्या रेसिपीजबाबत तर मला प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे तसं आपल्याला रेसिपींमध्ये बदल करता येईल. आणि हो, नॉनव्हेजचा मला माहिती आहे नॉनव्हेज तुम्हाला पाहायला आवडेल आपल्या चॅनलवरती, पण थोडंसं थांबा. कसं आहे, नॉनव्हेज करायचं म्हणलं ना की मांसाहारी पदार्थ फार कमी, पण मांसाहारी पदार्थांचं नंतर आपण बघू नंतर काय आहे ते, त्याचं माझं हे होत नाही. पण सी फूड्स सी फूड्सचं जमले ना तर सी फूड्स किंवा सी ड्राय फूड फूड्स आहेत नॉनव्हेजमध्ये, ते मी तुम्हाला मध्यंतरीच्या काळात नंतर असे दाखवेल अधूनमधून, पण आठवड्यातून एकदा दोनदाच येतील ते, जास्त नाही येणार.
कारण माझीच इच्छा होत नाही अजून पण. पण आत्ता हल्ली हल्ली ना मला मासे खावेसे वाटत, म्हणून का कोणास ठाऊक, म्हणून मी जयूला एक दोन तीन वेळासुद्धा म्हणलं की जयू मला मासे खायला जायचेत, मासे खायला जायचे, पण माझ्या दाताच्या दुखण्याने आहे ना मासे <laughs> खाण्याचं रद्द झालं. पाहू आता उद्या दात काढायला जाणार आहे. उद्या इकडची एक दाढ काढणार आहे, वरची एक दात काढणार आहे. अशा दोन दाढी उद्या काढायच्या आहेत, म्हणजे एक दाढ आणि एक दात इथला, असे दोन दाढ काढणार आहे. तर पाहूयात. पण त्याच्या अगोदर मला रेसिपी एडिट करून ती पोस्ट करायची आहे. शूट सर्व झालेलं आहे, रेसिपीचं शूट वगैरे सर्व झालेलं आहे, पण एडिटिंगचं वगैरे काम राहिलं आहे, व्हॉइस ओव्हर वगैरे एडिटिंगचे वगैरे काम राहिलेलं आहे. ते आता काम मी पूर्ण करेल आणि मग ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. मग उद्या साडेतीन वाजता तुम्हाला ती रेसिपी येऊन जाईल. पण कदाचित परवाच्या दिवशी रविवारी माझी जर तब्येत ठीक राहिली तरच तुम्हाला रेसिपी पाहायला मिळेल, नाहीतर मग संध्याकाळी मी काय करेन, लाईव्ह घ्यायच्याऐवजी जे चॉकलेट्स आहेत खाली खास असे चॉकलेट्स मग करताना मी ते तुमच्यासोबत बनवून त्याचा व्हिडिओ शूट करून ठेवणार आणि ते तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघू आता कसं काय टायमिंगचं ॲडजस्टमेंट होती येते, कारण कामं तर अजून भरपूर आहेत, कामं तर अजून भरपूर आहेत. पण चला, कारण आत्ताच रेसिपी शूट करून घेतली, पण म्हणलं आज तर रेसिपी तुम्हाला दाखवता येणार नाही, पण निदान म्हणलं आपण काही गप्पा तरी मारता मारूयात म्हणलं, म्हणून हा व्हिडिओ बनवला. पण पंधरा वीस मिनिटाच्या अशा आपण बसून कधीच गप्पा मारलेल्या नाहीत. जसं तीन वर्ष झालं आपलं चॅनल सुरू होऊन, ह्या तीन वर्षामध्ये आपण अशा बसून कधीच गप्पा मारल्या नाही, त्याच्यामुळे. आणि आज असा दिवस होता की व्हॅलेंटाईन डेसुद्धा होता आणि ब्लॅक दिवस म्हणून सुद्धा होता. म्हटलं थोडंसं बोलावं या विषयावरती, म्हणून तुमच्यासोबत आज मी हा विषय मांडला. आणि चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. बाय बाय सर्वांना. Happy Valentine day.